हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झालं, 5-6 दिवस झाले व्हिडिओ आला नव्हता आपल्या चॅनलवरती, कारण त्याचं की मी थोडीशी आजारी होते आणि मग काय व्हिडिओ बनवायचा ते झालं नाही शक्य आणि टाकायला वेळही नाही मिळाला. तर आज इथं आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या स्टेप बाय स्टेप पूर्ण लक्षात येईल अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप. तर मैत्रिणींनो, इथं मी 28 साईजचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज कट करणार आहे. तर इथं पहा, मी उंची मला पूर्ण तयार उंची हवी आहे 13.5 इंच, तर मी इथं 14.5 इंचावर टिक केलेला आहे. इथं पहा अशा पद्धतीने आता शोल्डर टाकणार आहोत. पूर्ण शोल्डर आहे 10 इंच आणि आपण त्याचा आता हाफ शोल्डर म्हणजेच अर्धा 5 इंच करणार आहोत, ते टाकणार आहोत. आणि 5.5 इंच मुंडा किंवा 5 इंच तुम्ही टाकू शकता. तर इथं छातीचा चौथा भाग हा 7 इंच, त्याच्या पुढं 1.5 किंवा 2 इंच तुम्ही मार्जिन घेऊ शकता. तर 2-1.5 इंच मी इथं टाकलेला आहे. इथं बघा दोन टिक केलेला आहे, ते एक पुढच्या मुंड्याचा आणि एक मागच्या मुंड्याचा. तिथे मी मागच्या मुंड्याचा मार्क करून घेतलेला आहे. इथं पहा, गळ्याची रुंदी टाकणार आहे मी 2 इंच किंवा 2.25 इंच तुम्ही गळ्याची रुंदी टाकू शकता अशा पद्धतीने. आता गळ्याला मी उंची टाकणार आहे. उंची टाकलेली आहे मी 9 इंचाचा गळा मी टाकलेला आहे. प्रॉपर 9 इंचाचा 8.5 इंचाचा तयार गळा होतो. अर्धा इंच आपलं मार्जिन जातं. इथं कंबर टाकलेली आहे 24 इंच, साईज चोप 24, तर 6 इंच चौथा भाग मी 6 टाकलेला आहे. 1 इंच बॅक साईड टाकलेले आहेत आणि 1.5 इंच मार्जिन. तर इथं पहा 1.5-1.5 इंच मार्जिनला वर मी मार्क करून घेतलेला आहे. इथं पहा, तुम्ही ना गळ्याला जर तुम्हाला जास्तच गोल हवा असेल तर तुम्ही अर्धा इंच गळा वाढवू शकता, तेच मी इथं तुम्हाला सांगत आहे. इथं पहा, आता आपण कट करून घेणार आहोत. आपला पूर्ण बॅक पॅटर्न तयार झालेला आहे. बॅक साईडचा आपल्याला पूर्ण भाग मार्क करून कट करून तयार झालेला आहे. तर हे अस्तर आहे, आपल्याला मेन फॅब्रिकवर पण कट करायचं आहे. तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहू शकता एंडपर्यंत, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. इथं तुम्ही गळा नंतर कट केला तरी चालेल, पण इथं तुम्हाला मी व्यवस्थित गळा कसा यावा ते मी दाखवत होते, तर मी म्हटलं चला तुम्हाला कट करूनही दाखवावा. तर इथं पहा, अशा पद्धतीने मी आता जे बॅक साईडचं पॅटर्न आपण कट केलेला होता तेच पॅटर्न आपल्याला इथं ठेवून मार्क करून घ्यायचं आहे अगोदर, सगळ्यात अगोदर. इथं पहा, अर्धा इंच मी पुढं ठेवलेला आहे. अर्धा इंच पुढे का ठेवलेला आहे, कारण तिथं आपल्याला पाव किंवा अर्धा इंच कंपल्सरी सोडायचं असतं. कारण प्रिन्सेस कटला जर पुढून जर सोडलं आपण तर आपण हुक लूक पट्टीला जे अर्धा किंवा पाव इंच मार्जिन जातं ते एक्स्ट्राचं पाव आणि अर्धा इंच मार्जिन तुम्ही सोडू शकता. इथं मी अर्धा इंच सोडलेला आहे. तर पुढचा गळा मी टाकलेला आहे 5.5 इंच.
पूर्ण गळा आखून घेते, गोल आकार देऊन घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि तर गळा कसा गोल आला बघा अशा पद्धतीने. तर जर तुम्ही इथं अर्धा किंवा पाव इंच वाढवलं तर अशा पद्धतीने तुमचा गोल राऊंड असा गळा येईल. तर इथं पहा मी मुंडा पूर्ण मार्क करून घेते आणि मुंड्याला खालच्या साईडने आपल्याला थोडा अर्धा इंच आतमध्ये येऊन गोल असा शेप द्यायचा. इथं मी अर्धा इंच एक्स्ट्राचं वाढवून ठेवलेला आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कटोरीचा टक्सचा पॉईंट काढायचा आहे. तर टक्सचा पॉईंट आपल्याला कसा काढायचा आहे, तर मी 3.5 इंच 3 इंच तुम्ही कोणतीही इंचवर तुमच्या उंचीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथं पहा पूर्ण मध्ये पॉईंट काढून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने आधी हलका टक्स मी तुम्हाला आकार देऊन दिला. जर तुम्हाला पूर्ण व्यवस्थित आकार तुम्ही 2-3 पद्धतीने आकार देऊ शकता. गोलही तुम्ही डायरेक्ट करू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. पण इथं मेन आपल्याला टक्सला पप यावा म्हणून आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. वरच्या साईडने अर्धा इंच वाढवलेलंच होतं, खालच्या साईडने आपण जिथं जी 1.5 इंचाचा प्रिन्सेसच्या कटोरीचा टक्स घेतलेला आहे तिथं आपल्याला त्याच्या पुढं आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे खालच्या साईडने, वरती साईडने आपल्याला अर्धाच इंच वाढवायचं आहे. हे पहा तुम्ही पाव इंच वरच्या साईडने अजून जास्त वाढवू शकता जेणेकरून तुमचं शिलाई मार्जिनमध्ये जातं. इथं पहा अशा पद्धतीने मी पूर्ण आता आपला मार्क करून घेतलेला आहे. पुढचा भाग जे पुढचे भाग 2 होतात प्रिन्सेस कटमध्ये, 3 पण होतात, पण त्याचं कटिंग वेगळं आहे, ह्याचं कटिंग वेगळं आहे. ह्याला 2 पीस म्हणतात, 3 भाग होतात त्याला 3 पीस म्हणतात आणि 2 भाग होतात त्याला 2 पीस म्हणतात. असं प्रिन्सेस कटचे 2 प्रकारचं कटिंग आहे. तर बरेचसे दुसरं पण कटिंग मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता आपण इथं सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. प्रिन्सेसचे कटोरी म्हणजे समोरचे 2 भाग आपले तयार झालेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने भाईचं कटिंग पण मी डायरेक्ट अस्तरवरतीच केलेलं आहे. इथं पहा तर हे भाईचं कटिंग पण आपलं तयार झालेलं आहे आणि बॅक पॅटर्न पण आपलं तयार झालेला आहे. मागचा एक भाग आणि पुढचे 2 भाग आणि भाईचा भाग, तर आपले पूर्ण कटिंग तयार झालेलं आहे. आता आपण मेन फॅब्रिक हंतरून घेऊन म्हणजे मेन फॅब्रिक पसरून आपण व्यवस्थित असं आपलं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर कशा पद्धतीने हे पहा, सगळ्यात अगोदर मेन ब्लाऊज पीसला ना लेस आलेली असती तर ती लेस आपल्याला काढायची असते. पण ही लेस काढताना आपल्याला लक्षात ठेवायचे की खालची बाजू आणि वरची बाजू, आपल्याला खालच्या बाजूनी कोणती डिझाईन अटॅच करायची आहे आणि वरच्या बाजूने कोणती डिझाईन, तर ती आपल्याला लक्षात ठेवायचं कायम. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी छोटे छोटे टिप्स मी काही व्हिडिओमध्ये देत असते जेणेकरून प्रत्येक गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तर इथं पहा व्यवस्थित असं मी हंतरून घेतलेलं आहे. अगोदर पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि सगळ्यात अगोदर मी बाहीचं कटिंग करणार आहे. तर इथं जिथं आपण मार्जिंग आहे खाली तिथं आपल्याला सोडून द्यायचं आहे, अगोदर कट करून घ्यायचे. अजून काय करायचं, अगोदर मेन ब्लाऊज पीस आहे ना ते व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि कट करून घ्यायचं आहे बाहीचं कटिंग. इथं पहा माझं बाहीचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. आणि जर तुम्हाला बाहीचं कटिंग आकार वगैरे व्यवस्थित येत नसेल मुंडा पुढच्या मुंड्याचा किंवा मागच्या मुंड्याचा असा, तर बाहीचे भरपूर सारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा, चेक करा एकदा आणि पहा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून पण नक्कीच काही ना काहीतरी फायदा मिळेल. आणि तर पहा आता मी बॅक पॅटर्न पण कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ डेली आता आपले येतच असतील राहतील, कारण डिझाईनचे पण व्हिडिओ आपल्याला भरपूर सारे अपलोड करायचे आहे. अगोदर मी शूट पण करून ठेवलेलं आहे, पण एडिटिंग करायला वेळ नाही मिळत आहे असं मग त्याच्यामुळं मग म्हटलं अगोदर आपण कटिंगचे पण व्हिडिओ आधीमध्ये टाकले पाहिजे, जेणेकरून नवीन शिकणाऱ्यांसाठी कटिंगची जास्त गरज असते. आणि जे डेलीचे ब्लाऊज शिवतात, प्रॉपर टेलर असतात, त्यांना डिझाईनची गरज असते, असं काही ना काही असतं. तर आपण डिझाईनचे पण व्हिडिओ आपण आठवड्यातून 1 ते 2 आपण व्हिडिओ टाकत जाऊ आणि याचे पण आपण कटिंगचे पण व्हिडिओ आपण डेलीच टाकत जाऊ. तर मैत्रिणींनो, जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्रायबर आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर मी लाईव्ह ब्लाऊज शिकवणार आहे, म्हणजेच लाईव्ह शिकवणार आहे की ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं आणि ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं. तर प्रत्येक गोष्टी मी व्यवस्थित समजून सांगणार आहे आणि आपले लाईव्ह क्लासेस पण सुरू करणार आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला पहिले सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त लवकरात लवकर सबस्क्रायबर वाढवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह शिकायला मिळेल. तर भरपूर सारे कटिंग आहेत, वेगवेगळे प्रकार आहेत कटिंगचे, वेगवेगळ्या Size आहेत. तर प्रत्येक Size प्रत्येक प्रकार मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर इथं पहा पूर्ण आपला बोलत बोलत ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तरी मी इथं पायपिंगच्या पट्ट्या मी उरलेल्या कपड्यातून कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत, अशाच पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक तर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढले तर तुम्हाला लाईव्ह शिकायला मिळेल. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मैत्रिणींनो, असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी पहिलं तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.